दंडवत. मागील व्हिडिओमध्ये आपण ज्या पात्राच्या ठिकाणी दोष घडला त्यांच्या पुढे करावयाचे प्रायश्चित्त याबद्दल सविस्तर माहिती घेतली होती. ह्या व्हिडिओमध्ये आपण अधिकरणापुढे करावयाचे प्रायश्चित्त याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. प्रायश्चित्त करण्याचा विधी. प्रथम प्रायश्चित्त करण्यासाठी शुद्ध मनाने एक विडा तयार करावा. मग अधिकरणाचा हात लावून देवाला गंध अक्षदा लावाव्यात. पुष्पहार घालून धूपारती मंगळारती करावी. मग विडा समर्पण करावा. दोन दंडवत घालून देवाला प्रार्थना करावी. म्हणावे, श्री चक्रधराराया, आपण जेथे कोठे भक्तांच्या सदनी असाल तेथून माझे हे ढोंगी प्रायश्चित्त स्वीकारात घ्यावे आणि प्रथम देवापुढे दुःख करावे. हे झाल्यानंतर पुन्हा एक विडा तयार करावा आणि अधिकरणापुढे जाऊन त्यांची गंध अक्षता लावाव्यात. पुष्पहार घालून विडा समर्पण करावा. धुपारती मंगळारती करून पूजा करावी आणि नम्रपणे दुःखपूर्वक परमेश्वरासी प्रार्थना करण्याविषयी अधिकरणाला विनंती करावी. मग उत्तर दिशेला उभे राहून हात जोडून प्रथम दंडवत घालावा आणि दुःखपूर्वक आपले दोष उक्त करण्यास सुरुवात करावी. दोष सांगण्यापूर्वी प्रत्येक दंडवताला अगोदर त्या सत्पात्राचे गुणवर्णन करावे. मग आपले दोष उक्त करावे आणि दोष सांगून झाल्यावर तो दोष नासण्यासाठी त्यांची प्रार्थना करावी. त्यांना विनंती करावी. त्यांची विनंती परमेश्वर स्वीकारात घेतील. यानंतर अधिकरणापुढे 5 दंडवत घालावे. त्या दंडवताचा प्रत्येकी एक अर्थ आहे, तो आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये जाणून घेणार आहोत. दंडवत प्रणाम.